ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कोल्हापूर, हातकणंगले, सांगलीसाठी 7 मे रोजी मतदान. महाराष्ट्रात 48 जागांसाठी 5 टप्प्यात मतदान. निवडणूक आयुक्तांनी लोकसभा निवडणुकांसंदर्भात आज दिनांक 16 महत्त्वपूर्ण घोषणा केली आहे. या कालावधीत देशभरात लोकसभा निवडणुका होणार आहेत. दरम्यान महाराष्ट्रातील 48 जागांसाठी 5 टप्प्यात मतदान होणार आहे. यामध्ये 19 एप्रिल ते 20 मे पर्यंत हे 5 टप्पे पार पडणार आहेत. 5 टप्प्यांमध्ये 19 एप्रिल, 26 एप्रिल, 7 मे, 13 मे आणि 20 मे रोजी महाराष्ट्रात मतदान प्रक्रिया होणार आहे. तर देशातील सर्व राज्यातील लोकसभा निवडणूक निकाल 4 जूनला जाहीर होणार आहे, असे निवडणूक आयोगाने आज दिनांक 16 रोजी पत्रकार परिषदेदरम्यान स्पष्ट केलं. यावेळी निवडणूक आयोगाचे मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार, निवडणूक आयुक्त सुखबीर सिंह संधू आणि ज्ञानेश कुमार उपस्थित होते.
महाराष्ट्रात मतदारसंघनिहाय मतदान तारखा याप्रमाणे. पहिला टप्पा 19 एप्रिल, रामटेक, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चिमूर, चंद्रपूर. दुसरा टप्पा 26 एप्रिल, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी. तिसरा टप्पा 7 मे, रायगड, बारामती, धाराशिव, लातूर, सोलापूर, माढा, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, हातकणंगले. चौथा टप्पा 13 मे, नंदुरबार, जळगाव, रावेर, जालना, छत्रपती संभाजीनगर, मावळ, पुणे, शिरूर, अहमदनगर, शिर्डी, बीड. पाचवा टप्पा 20 मे, धुळे, दिंडोरी, नाशिक, पालघर, भिवंडी, कल्याण, ठाणे, मुंबईतील 6 मतदारसंघ. दरम्यान 16 जूनला लोकसभेची कार्यकाळ संपत असून जगातील सर्वात मोठी लोकशाहीमुळे भारताकडे संपूर्ण जगाचे लक्ष लागलं आहे. संपूर्ण निवडणूक यंत्रणा सज्ज आहे. त्यामुळे बोटाला शाई लावण्यासाठी सज्ज व्हा, असे आवाहन निवडणूक आयुक्तांनी परिषदेदरम्यान स्पष्ट केलं.